जाहीर केलेल्या भाजपाच्या पहिल्या यादीत गोव्याचे 29 तर पंजाबसाठी 17 उमेदवार घोषित. स्कॉर्पिन श्रेणीतल्या खांदेरी या दुसऱ्या पाणबुडीचं आज मुंबईत माझगाव गोदीमध्ये संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत जलावतरण. नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानच्या हद्दीत गेलेल्या चंदू चव्हाण या भारतीय सैनिकाची सुटका करण्याचे पाकिस्तानकडून संकेत. भारतीय जनता पक्षाला राज्यात पहिल्या क्रमांकाचा पक्ष बनवण्याचा निर्धार प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्याकडून राज्य कार्यकारिणी बैठकीत व्यक्त. मुंबई पुण्यासह राज्यातल्या 10 महानगरपालिकांसाठी 21 फेब्रुवारीला मतदान, तर 25 जिल्हा परिषदा आणि 283 पंचायत समित्यांसाठी 2 टप्प्यात निवडणूक. महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या या सर्वांची मतमोजणी 23 फेब्रुवारीला. संबंधित जिल्ह्यांमध्ये आचारसंहिता लागू. राज्यातल्या आगामी निवडणुकांसाठी भाजपा शिवसेनेत युतीची शक्यता, जागा वाटपाबाबत चर्चा सुरू. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ क्षेत्रात मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा घेऊन घुसखोरी करणाऱ्या 2 दहशतवाद्यांना लष्कराकडून कंठस्नान. या भागात होणारा घुसखोरीचा प्रयत्न उधळला. राजमाता जिजाऊ मासाहेबांची आज जयंती. बुलडाण्यात सिंदखेड राजा या त्यांच्या जन्मगावी जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त आज विविध कार्यक्रमांचं आयोजन. भारतीय संस्कृतीची जगाला ओळख करून देणारे महान योगी स्वामी विवेकानंद यांची आज जयंती. आजचा दिवस राष्ट्रीय युवा दिवस म्हणून सर्वत्र विविध कार्यक्रमांद्वारे साजरा. मुंबईमध्ये दृष्टीबाधितांच्या राष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेला सुरुवात. उद्घाटनपर सामन्यात मध्य प्रदेश संघाला 76 धावांनी नमवून महाराष्ट्राची विजयी सलामी.